मित्रांनो, तुम्ही जेव्हा सरकारी मोजणी करता किंवा कोणतीही प्रायव्हेट मोजणी करता त्या दोन्ही नकाशावर म्हणजे क प्रतवर एक आपल्याला प्रमाण दिलेलं असतं. आणि जर तुम्ही जुने नकाशे काढले, समजा तुम्ही टिपण नकाशा काढला किंवा इंग्रजांच्या काळाचे कोणत्याही मोजणीचा नकाशा काढला किंवा सर्वे नंबरचा नकाशा काढला तर तुम्हाला अशा प्रकारची ही मापे असतात की 1 इंचास 2.5 साखळी, 1 इंचास 5 साखळी, 1 इंचास 10 साखळी अशा प्रकारची ही मापे असतात. आणि तुम्ही जर आताच्या लेटेस्ट मोजणीचं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला त्याच्यात एकास 500, एकास 1000, एकास 2000, एकास 3000, एकास 5000, एकास 10,000 अशा प्रकारची तिथे मापे दिलेली असतात. तर या जे नकाशावर माप दिलेलं असतं त्याचा अर्थ काय असतो आणि आपण कशा प्रकारे त्या मापावरून आपली जी लांबी रुंदी असते किंवा कोणत्याही प्रकारचं काम करायचं असेल नकाशावर तर या मापं समजण्यासाठी पहिले कठीण लागतं, कारण की जर मापच आपल्याला नाही समजली तर आपण त्या नकाशावर कोणतंच काम करू शकणार नाहीयेत. तर त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये मापं समजण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि कशा प्रकारे आपण नकाशाला पट्टी लावायची आणि त्या पट्टीच्या आधारे आपण त्या जे स्केल येतं त्या प्रमाणावरून आपण मीटर आणि फूट हे कशा प्रकारे कन्वर्ट.